गुड गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या माहितीनुसार जी New Update आलेली आहे, नवी मुंबई मनपा मार्फत एक शुद्धिपत्रक जाहीर झालेलं आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या पदाकरिता जी परीक्षा तुमची आयोजित केली जाणार आहे सोळा जुलै पासून, त्याकरिता Group Level Timer हे म्हणजे टाइम बॉन्डिंग वेगळ्या तुमचे स्लॉट असणार आहेत, ते कसे असणार आहेत, कोणत्या पदाकरिता ते असणार आहे, या संदर्भात आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. निगेटिव्ह मार्किंग असणार आहे किंवा नाही, बरेच विद्यार्थ्यांचे कमेंट येत आहेत, सर या परीक्षा आता जवळ आली जवळ आलेली आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे किंवा नाही, ते पण आम्हाला एकदा क्लिअर करा तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मी संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे, त्याकरिता शेवटपर्यंत तुम्ही बघायचं आहे व्हिडिओ. मी काय सांगणार आहे महत्वाचं ते तुम्हाला नेमकं कळणार आहे. त्या अगोदर तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचा आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रापर्यंत पोहोचला पाहिजे. त्या अगोदर नवी मुंबई मनपा batch fast track revision batch सुरू झालेली आहे, जेणेकरून तुम्हाला एक दहा ते पंधरा मार्क इन्क्रीज होऊ होऊ शकतात. तुम्ही जर फास्टट्रॅक बॅच जॉईन केली तर एक रिव्हिजन तुमचं होणार आहे प्रत्येक विषयाचं. हे तांत्रिक विषयासहित असणार आहे आणि रेग्युलर मध्ये जसं आपण प्रोव्हाइड करत होतो जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तांत्रिक प्रश्नाचं भरपूर सर्व topic wise M C Q, P Y Q, test series, e book, notes आपल्याला नोट्स वगैरे अवेलेबल करून दिले जाणार आहेत. तर या बॅचची अगदी कमी शुल्क आहे. A N M, G N M, staff nurse, M P W, pharmacy officer या सर्व बॅचेस फास्टट्रॅक स्वरूपात सुरू झालेल्या आहेत. त्यासोबतच नवीन बॅच सगळ्या एक जुलै एक जुलै दोन हजार पंचवीस पासून स्टार्ट होत आहेत. त्यानंतर मी तुम्हाला सांगेलच, ज्यांना नवीन कोणाला ऍडमिशन घ्यायचं आहे तर एक जुलै पासून करू शकता. ओके, आपल्याला आपला जास्त वेळ न घेता जी माहिती देणे द्यायची आहे तुम्हाला, जी शुद्धिपत्रक आलेलं आहे, Introduction to mandatory time bound section in M C Q based examination regarding, यामध्ये मराठीमध्ये रीड करूया आपण. नवी मुंबई महानगरपालिकेने संगणक आधारित प्लॅटफॉर्मवर घेतल्या जाणाऱ्या सर्व एमसीक्यू आधारित परीक्षामध्ये अनिवार्य वेळेनुसार विभाग सुरू के सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. परीक्षा प्रक्रियेदरम्यान उद्भवणाऱ्या धोक्यांचा विचार करून परीक्षांची सुरक्षा आणि पावित्र्य वाढवण्यासाठी हा उपाय लागू करण्यात आलेला आहे. तर मी तुम्हाला मराठीमध्ये सर्व काही इन डिटेल देणार आहे, नेमकं काय काय त्यांनी सांगितलेलं आहे. तर ठीक आहे, तर यामध्ये पुढचं दिलेलं आहे बघा, या परीक्षामधील प्रश्नपत्रिका अनेक वेळापत्रकीय गटामध्ये म्हणजे वेगवेगळ्या शिफ्टमध्ये विभागल्या जाणार आहेत. फर्स्ट, सेकंड, थर्ड दिवसातनं तीन शिफ्ट असणार आहेत. उदाहरणार्थ नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जर प्रश्नपत्रिका चार वेळापत्रकीय विभाग म्हणजे अ, ब, क, ड असतील तर प्रत्येक विभागात पंचवीस प्रश्न असणार आहे आणि पंचवीस प्रश्नाला तुम्हाला तीस मिनिटाचा अवधी दिला जाणार आहे. बघा मी परत सांगतोय, एका सेक्शन मध्ये पंचवीस प्रश्न असणार आहेत आणि तीस मिनिटाचा आपल्याला अवधी दिला जाणार आहे सोडवण्याकरिता. उमेदवारांना मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण होईपर्यंत पुढील विभागात जाण्यास प्रतिबंध करण्यात प्रतिबंधित केले जाणार आहे. म्हणजे परत तुम्हाला तुमचा टाइम संपल्यानंतर पहिल्या सेक्शन वरती येता येणार नाही, ते आपोआप बंद होईल, पुढचा सेक्शन चालू होईल आपोआप. या व्यतिरिक्त उमेदवारांना दिलेल्या वेळेनंतर प्रश्नांची पुनरावलोकन करण्याची किंवा त्यांच्या उत्तरामध्ये बदल करण्याची परवानगी सुद्धा दिली जाणार नाही. म्हणजे पहिल्यांदा कसं होतं, आपण रिझनिंग म्हणलं की रिझनिंग, जीके म्हणलं की जीकेचा सेक्शन, मराठीचा कधीही एक्झाम होईपर्यंत कधीही ओपन करत होतो, कधीही एक्झाम जे क्वेश्चनचे आन्सर आहे ते चेंज करण्याची फॅसिलिटी त्यावेळेस होती. परंतु हे स्पर्धा कमी करण्यासाठी, म्हणजे स्पर्धा वाढलेली आहे ती कुठेतरी चालणी करायची आहे किंवा जास्तीत जास्त उमेदवारांना मार्क म्हणजे दोनशे पैकी कट ऑफ जो आहे एकशे सत्तर एकशे ऐंशीच्या दरम्यानच कसा लागेल, आउट ऑफ न लागण्यासंदर्भात हे Group Level Timer त्यांनी अंमलबजावणी चालू आहे. मागील विभागासाठी दिलेला पूर्ण वेळ पूर्ण झाल्यानंतर पुढील विभागाचे प्रश्न आपोआप सुरू होणार आहे, तुम्हाला काही करणं गरजेचं नाहीये. त्यानंतर सर्वात महत्वाचं आहे कोणत्या परीक्षेकरिता, आता शेवटपर्यंत बघण्याकरिता जे बघतील स्टुडंट त्यांना हे कळणार आहे कोणत्या परीक्षेला ही सिस्टीम अप्लाय करण्यात आलेली आहे. उमेदवारांना कोणताही प्रश्न प्रयत्न केला असो किंवा नसो पुनर्वलोकनासाठी चिन्हांकित करण्याचा पर्याय दिला जातो. याचा अर्थ असा की जो उमेदवार त्या विभागासाठी दिलेला वेळ संपण्यापूर्वी पुन्हा एका विभागामध्ये हे चिन्हांकित प्रश्न पाहू शकतात. हे लक्षात ठेवणे महत्वाचे आहे की पुनर्वलोकनासाठी प्रश्न चिन्हांकित केलेल्या प्रश्नांचे मूल्यांकन केले जाणार आहे, अनालिसिस केले जाणार आहे. तुम्ही किती प्रश्न सॉल्व्ह केले किंवा नाही, मग तुम्ही प्रश्न एकदा टिक केलाय, परत मी टिक करणार नाही, मला कन्फर्म माहिती नाही, तर त्याचं पण मूल्यांकन केलं जाणार आहे. हे सर्वात महत्वाचं आहे. मी स्टार करून ठेवील याला, डबल स्टार करेल. त्यानंतर आहे कोणत्या परीक्षेकरिता खाली न अंमलबजावणी होणार आहे, तर याच्यामध्ये दिलेला आहे खाली नमूद केलेल्या पदांसाठी परीक्षेचे स्वरूप व त्यानुषंगिक सूचना. यामध्ये ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ आहे, A N M group C, biomedical engineer, dental hygienist आहे, गार्डन असिस्टंट ग्रुप सी, त्यानंतर pharmacist group C, staff nurse और nurse midwife, G N M, ward boy. त्यानंतर जे आपण बॅचेस घेतो त्या सर्व पदाकरिता बघा ऑटोप्सी डायलिसिस टेक्निशियन आहे, ईसीजी आहे, हेल्थ असिस्टंट आहे, त्यानंतर M P W, multipurpose health workers, malaria group C या पदा म्हणजे A N M, G N M, staff nurse, pharmacy officer, technician, आहार तंत्रज्ञ, त्यानंतर आहे साऊंड ऑपरेटर, लाईफस्टाईल सुपरवायझर असेल, त्यानंतर बायोमेडिकल इंजिनिअरिंग असिस्टंट, हे जे दहा ते बारा पद दिलेले आहेत खाली, त्या सर्व पदाकरिता ही ची अंमलबजावणी ग्रुप लेवल टायमरची होणार आहे. आता तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा घेऊ शकता. यामध्ये काय दिलेलं आहे, सेक्शन नेम फर्स्ट दिले आहे, विषयाचे नाव मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेज, सामान्य ज्ञान, रिझनिंग म्हणजे तर्कज्ञान, बुद्धिमत्ता आणि टेक्निकल सब्जेक्ट. बघा ग्रुप ए मध्ये पंचवीस प्रश्न आहेत, प्रत्येक मराठीचे तीन आहेत, इंग्लिशचे दोन, जीकेचे दोन आहेत, रिझनिंगचे तीन आणि टेक्निकलचे पंधरा. प्रत्येक स्लॉट हाच असणार आहे. प्रत्येक सेक्शनला ग्रुपला पंचवीस मिनिटाचा अवधी आहे आणि तीस मिनिट पंचवीस प्रश्न सोडवायचे आहेत, तीस मिनिटाचा अवधी आपल्याला दिलेला आहे. ग्रुप बी मध्ये सेम, ग्रुप सी ला सेम आणि ग्रुप डी ला पण सेम, म्हणजे तीन चौक बारा एकशे वीस मिनिटाचा अवधी तुम्हाला तीन चार स्लॉट मध्ये विभागून दिलेला आहे आणि पंचवीस पंचवीस प्रश्न प्रत्येक विषयाचे त्या त्यानुसार जसं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे त्यानुसार तुम्ही त्या त्या वेळेमध्ये सॉल्व्ह करणे गरजेचं आहे, अत्यंत महत्वाचं आहे.
जेणेकरून तुम्हाला या पेपरमध्ये एकदा काय करायचं आहे. Group Level Timer आहे, त्यामध्ये एकूण टोटल शंभर क्वेश्चन आहेत आणि एकशे वीस मिनिटाचा कालावधी आहे. विभागानुसार हा कालावधी तुम्हाला सेपरेट करून दिलेला आहे. खूप महत्वाचा आहे, एकदा या टाइम बॉन्डिंगनुसार पेपर तुम्हाला सॉल्व्ह करणे गरजेचं आहे. ओके, पुढे आहे का काही माहिती बघूया आपण. त्यानंतर दुसरं अकाउंट क्लर्क वगैरे बरेच वेगळ्या पदाकरिता वेगळं सेक्शन आहे, कोणते प्रश्न किती मार्कला कोणत्या सेक्शनमध्ये येणार आहे ते पुढे दिलं जाणार आहे. त्यानंतर बघा, अकॅडमीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना अतिसंभाव्य एएनएम चे असतील, जीएनएम चे असतील किंवा MPW चे असतील, अतिसंभाव्य तांत्रिक एमसीक्यू सात हजार याचा घरपोच मागील प्रश्नपत्रिका समावेश असेल. हंड्रेड पर्सेंट याच्याशी आम्ही देणारे एक प्रश्नसंच आहे, कारण शेवटच्या दिवसामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त सराव करणे गरजेचं आहे. तर यामध्ये टॉपिक वाईज म्हणजे एपिडेमिओलॉजी असेल, डिस्पोजल ऑफ वेस्ट आहे, हेल्थ एज्युकेशन, लोकसंख्याशास्त्र, सांख्यिकी, स्वच्छता विषयक आरोग्य बाबी, सार्वजनिक आरोग्य बाबी आहेत, पर्यावरणीय स्वच्छता, या सर्व टॉपिकचा संसर्ग नियंत्रण या टॉपिकचा आपण समावेश केलेला आहे. याचे दोन ते तीन हजार प्रश्न आहेत आणि मिक्स क्वेश्चन पण आहेत. तर vector borne, water borne disease आहे, घरपोच प्रश्नसंच तुम्हाला मिळवण्याकरिता किंवा fast track revision batch join करण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. Eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे. कोणतीही अडचण असेल तुम्हाला. त्यानंतर हॉल तिकीट कधी येणार आहे, तर एक्झामच्या अगोदर आठ दिवस हॉल तिकीट येतील, त्यावेळेस ज्यावेळेस येईल त्यावेळेस मी तुम्हाला अपडेट नक्कीच देणार आहे. ई बुक आहेत आपल्याकडे, ऍप मधनं टेस्ट सिरीज पण तुम्हाला परचेस करता येणार आहे आणि पाचशे पंचावन्न रुपयामध्ये फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच आहे. तर आपल्याला जर कोणाला जॉईन करायचे असेल, शेवटचे पंधरा दिवस राहिलेले आहेत, पंधरा ते वीस दिवस, तर यामध्ये तुम्हाला नक्की याचा लाभ मिळणार आहे, फायदा होणार आहे. तर आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलेला आहे त्याकरिता धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट अपडेटमध्ये. जाता जाता लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि सबस्क्राईब पण नवीन असाल चॅनल तर करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. Thank you.